बेंद्रे, लोणार, जिल्हा बुलढाणा येथे राहतो. मला एक मनोरुग्ण भाऊ माझ्यापेक्षा लहान आहे, तो प्रादेशिक मनोरुग्णालयामध्ये भरती होता. एकोणतीस दहाला मी घरी घेऊन जात असताना मोरभवन येथून तो हरवला गेला. त्या पुढच्या वीस मिनिटामध्ये मी पोलीस स्टेशन सीताबर्डी येथे होतो. पोलीस स्टेशनमध्ये असताना त्यांना मी रिक्वेस्ट केली की बा तुमची C C T V footage तपासा, मला तो शोधायला सहकार्य होईल. त्यांनी C T C C T V footage तपासले नाही. पुढच्या दहा दिवसानंतर जेव्हा त्यांनी फुटेज तपासले त्यावेळेस तो लोकमत चौकामध्ये रहाटे कॉलनी चौकापर्यंत दोन तास होता. त्या कालावधीमध्ये एकोणतीस दहाला जर त्यांनी ते फुटेज जर शोधले असते तर तो आज माझ्या कुटुंबामध्ये असता. आज तो नागपूरमध्ये कुठंतरी भटकत आहे, त्याला जेवणाची व्यवस्था नाही, औषधाची व्यवस्था नाही. इतर म मानसिक रुग्ण जे शहरामध्ये भटकतात त्याच पद्धतीमध्ये हा भटकतो आहे, मिळून येऊ लागला नाही. पोलीस शोध घेत आहे, मी शोध घेत आहे. साठ दिवस पूर्ण झाले आहेत, अद्यापपर्यंत त्याचा शोधाचा कुठलाही मागोवा लागला नाही. याला फक्त आणि फक्त एकोणतीस दहाला जे डी I officer होते राहुल वंजारी म्हणून, त्यांनी जर त्यांची जबाबदारी जर व्यवस्थित पार पाडली असती, फुटेज तपासलं असतं तर माझा भाऊ माझ्या कुटुंबामध्ये असता. आणि हा आज न मिळणे म्हणजे कुठल्याही प्रकारचा आधार नसताना घेत घेतलेला शोध आहे. हा शोध वायफळ झाला. साठ दिवस पोलिसही रस्त्यावर शोध घेतात आणि साठ दिवस झाले मी सुद्धा रस्त्यावर शोध घेत आहे, मिळून येत नाही. तरी विनंती तुमच्या माध्यमातून नागपूरकरांना आहे की जिथे तो आढळेल, पोलीस सीताबर्डी आणि गुन्हा शाखा नागपूर शहर यांना त्यांच्या असलेल्या फो फोन नंबरवर कळवावी एवढीच तुमच्या माध्यमातून विनंती आहे. कारण नागपूरवाल्यांच्या सहकार्याशिवाय हा मला माझ्या कुटुंबामध्ये जाऊ शकत नाही, कारण शहर खूप मोठे आहे आणि दोन आणि चार पोलीस तपास घेऊ शकत नाही. तुमच्या नागपूरचे सी पी साहेब यांना मी भेटलो आणि तुमचे जे परिमंडळाचे पाच ते सहा जे काही परिमंडळ आहे त्यातले पूर्ण पोलीस अधिकारी आणि पोलीस कर्मचारी अलर्ट करायचे, बीट बीटवर असतात ते, त्याने ते फक्त कुठल्याही प्रकारचं सहकार्य होत नाही याच्यावर. हीच माझं खेदाचं तुमच्या माध्यमातून मला त्यांना पुन्हा एकदा विनंती करायची आहे किंवा तुमचे जोपर्यंत बीट मार्शल शहरातले पाच परिमंडळ हे काम करत नाही तोपर्यंत ओंकार बेंद्रेचा शोध लागणे अशक्य आहे, कठीण आहे.
तुम्ही कुठून आले?
मी बुलढाण्याहून आलो सर.
फोटो दाखवा तुमच्या भावाची.
धन्यवाद.